नमस्कार, पत्रकार Hemant Joshi offtherecord कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. तेरा डिसेंबरला दिल्लीत पुन्हा एकदा संसदेवर हल्ला झाला. ज्या पद्धतीनं दिल्ली हे सेन्सिटिव्ह शहर आहे, त्याच धर्तीवर मुंबई देखील अतिशय सेन्सिटिव्ह असं महानगर आहे. येथे प्रत्येक बाबतीमध्ये प्रत्येकानं सावधगिरी बाळगणं गरजेचं असतं. पुढच्यास ठेस मागचा शहाणा पद्धतीनं तेरा डिसेंबरवर तेरा डिसेंबरला पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं दिल्लीत त्या संसदेवर हल्ला झाला आणि त्यातून तेथे वावरणारे भयभीत झाले, त्या हल्ल्याला बघणारे भारतीय अचंबित झाले, आश्चर्यचकित झाले, सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. कदाचित ती तशी वेळ नक्की मुंबईच्या बाबतीत येऊ शकते. मुंबई तर कायम या पद्धतीच्या धोकादायक वातावरणात वावरत असते. मुंबई शहरामध्ये हल्ले होणार नाहीत, नको त्या ठिकाणी हल्ला केला जाणार नाही, याची सावधगिरी सतत बाळगणं गरजेचं असतं. पण त्याची फारशी दखल घेताना मला कोणीही दिसत नाही. म्हणजे नागरिक जसे बेजबाबदार आहेत तसे पोलीस देखील सुरक्षेच्या ठिकाणी जिथे सुरक्षितता अतिशय आवश्यक असते त्या ठिकाणी देखील दुर्लक्ष करताना दिसतात. विशेषतः ज्यांच्या हातामध्ये अधिकार आहेत ते देखील फार ब बेजबाबदार वागताना मला कायम दिसले आहेत. राहुल नार्वेकर, विधानसभा अध्यक्ष, तत्पूर्वी दोन हजार पंधरा ते दोन हजार बावीस सतत सात वर्षे त्यांचे शश्वूर सासरे रामराजे निंबाळकर हे विधान परिषदेचे सभापती होते. थोडक्यात काय तर दोन हजार पंधरापासून तर आजतागायत किंवा यापुढे देखील ज्याप्रमाणे डॉक्टरांचा मुलगा डॉक्टर, नेत्याचा मुलगा नेता, आमदाराचा मुलगा आमदार, वकिलाचं पोरगं वकील, त्या पद्धतीनं मला असं वाटतं की आता या न्यायदानाच्या इमारतीत देखील ही अशीच मोनोपली आपल्याला कदाचित बघायला मिळणार आहे. आम्हा मराठी लोकांचं म्हणाल तर ते दुर्दैव आहे. मित्रांनो, दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस किंवा यापुढेही राहुल नार्वेकरांना त्या विधान भवन इमारतीमध्ये वावरताना, अनेक गोष्टीत नाक खुपसताना, लक्ष घालताना मी बघितलं आहे. अर्थात राहुल नार्वेकर यांच्या हातात या दिवसामध्ये काही राजकीय महत्त्वाच्या घडामोडीसंबंधी काही महत्त्वाचे मुद्दे त्यांच्या हातात असल्यामुळे कदाचित हे सरकार त्यांना वचकून दचकून वागत असेल किंवा भारतीय जनता पक्षाचे एक नेते या नात्यानं आणि वरून ते सभापती अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष, त्यामुळे त्यांना ओव्हर रिस्पेक्ट केला जात असेल. पण ज्या ठिकाणी मान मिळतो आणि ज्या ठिकाणी न्याय देण्याची प्रक्रिया आपल्या हातात असते त्यावेळी जे वरिष्ठ असतात, त्या पदावर बसलेले असतात, त्यांनी अत्यंत जबाबदारीनं वागणं गरजेचं असतं. पण का कोण जाणे या दिवसामध्ये मुंबईतल्या विधानभवनाचं आत बाहेर वातावरण अतिशय अस्थिर आहे, अशांत आहे. तिथे कोणत्याही पद्धतीचा भडका केव्हाही उडू शकतो. एवढी अस्वस्थता तिथे का आहे त्यावर मी अनेक पुरावे तुम्हाला सांगेल. पण तत्पूर्वी जर राहुल नार्वेकर यांनी उदार मनानं, उदार होऊन जर काही चांगले निर्णय घेतले तर मला असं वाटतं की त्यातून विशेषतः भारतीय जनता पक्षाची, स्वतः राहुल नार्वेकरांची, या राज्याची, या राज्यातल्या सरकारची मोठी बदनामी वाचू शकते. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की विधान भवन ही अतिशय सुरक्षिततेच्या दृष्टीनं अतिशय इमोशनल, ओव्हर सेन्सिटिव्ह अशी इमारत आहे आणि त्या ठिकाणी जर कोणीही केव्हाही कधीही सहज वावरत असेल, या इमारतीचे धिंडवडे जर अगदी सहजगत्या कोणीही काढत असेल, कोणी जाऊन तिथे उठबैत करत असेल, सर्वसामान्य माणसाला तिथे जर केव्हाही प्रवेश असेल किंवा दलालांचा, बदमाशांचा, गुंड माणसांचा तिथे जर सहजगत्या वावर असेल तर मला असं वाटते की मुंबईतल्या विधानभवनाची अवस्था त्या तेरा डिसेंबरच्या संसदेसारखी केव्हाही होऊ शकते.
मित्रांनो, राहुल नार्वेकर हे कुलाबा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत, ते तिथले आमदार आहेत. थोडक्यात काय तर मंत्रालय आणि विधानभवन परिसर जवळपास त्यांच्याच मतदारसंघात असल्यामुळे राहुल नार्वेकरांना भेटायला सर्वसामान्य माणसं आणि त्यांचे ठरलेले कार्यकर्ते, त्यांच्या मतदारसंघातले नेते यांचा अगदी सहज, कायम, सतत त्या विधानभवनामध्ये वावर असतो. विधानभवन हे नि अतिशय वेगळ्या पद्धतीचं असं कार्यालय आहे. विधानभवनाची भूमिका ही राजभवनासारखी असल्यामुळे तिथे सिक्रसी किंवा मला असं वाटतं की लोकांचा कमी वावर गरजेचा असतो. थोडक्यात काय तर जे सत्तेशी संबंधित आहे असे मंत्री, त्यानंतर विधानभवन इमारतीमध्ये काम करणारे कर्मचारी, अधिकारी, सभापती, अध्यक्ष, आमदार, खासदार, पत्रकार हे जर तिथे कामानिमित्तानं, अधिवेशनानिमित्तानं येत असतील, एकत्र होत असतील तर तो भाग वेगळा किंवा ते गरजेचं आहे, ते आवश्यक आहे. परंतु नार्वेकरांनी या पवित्र, या न्यायदान करणाऱ्या इमारतीचं रूपांतर आपल्या आमदारकीच्या कार्यालयात करू नये अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. पण ते घडत नाही. राहुल नार्वेकर अध्यक्ष झाल्यापासून नार्वेकरांचं कार्यालय, विधानभवन इमारत, तिथलं कॅन्टीन, केव्हाही जा, नार्वेकरांच्या मतदारसंघातले बहुसंख्य नागरिक अगदी सहज त्यांचा तिथे वावर असतो आणि त्यातून विधानभवनाच्या सुरक्षेची काळजी घेणारे, मग ते पोलीस असतील किंवा विधानभवनाचे सुरक्षा रक्षक असतील, कंटाळले आहेत, त्रासले आहेत, रागावले आहेत, संतापले आहेत, चिडले आहेत, अस्वस्थ आहेत आणि काळजीत पडलेले आहेत. कारण विधानभवनामध्ये या अशा सामान्य कार्यकर्त्यांचा, सामान्य लोकांचा सहज वावर असल्यामुळे या सर्वसामान्य लोकांच्या संगे जर एखादा समाजविघातक किंवा ज्याची वाईट नजर या सरकारवर आहे, ज्याचा विरोध या सरकारला आहे, राहुल नार्वेकर यांच्या पक्षाला आहे, अशा पद्धतीचे समाजकंटक त्यांना येथे विथ वेपन्स केव्हाही प्रवेश करणं अगदी सहज शक्य आहे. आणि नार्वेकरांच्या या वागण्याला का कोण जाणे तिथले कर्मचारी, मग सचिव असतील, सहसचिव असतील, उपसचिव असतील, सायली कांबळे असतील, जितेंद्र भोळे असतील, महेंद्र काज असतील, अनेक जण प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अस्वस्थ आहेत. काही बोलून दाखवतात, काही नाराजी व्यक्त करतात. जितेंद्र भोळेंसारखे काही उघड विरोध करतात, पण काही त्यांना शांत बसल्या वाचून पर्याय नसतो, उपाय नसतो, कारण त्यांची रोजीरोटी त्या ठिकाणी बांधल्या गेलेली आहे. जर काहीशे संतापी, काहीशे मुडी आणि ज्यांचा वकिलीवर प्रचंड अभ्यास आहे, जे स्वतः व्यवसायानं वकील आहेत आणि ज्यांना विधानभवनाच्या प्रत्येक कायद्याचा सखोल अभ्यास आहे, अशा नार्वेकरांशी पंगा घेणं मुख्यमंत्र्यांपासून तर उपमुख्यमंत्री, मंत्री, आमदार किंवा विधानभवनमधले सारेच कर्मचारी कोणालाही नार्वेकरांच्या विरोधात बोलताना जीभ चावावी लागते, कारण त्यांना त्यांच्यासमोर घाबरायला होतं. थोडक्यात काय, तर या पद्धतीनं विधानभवन जर सहज कोणालाही खुलं होणार असेल आणि आपल्या मनमानी कारभारामुळे जर विधानभवनातले कर्मचारी, अधिकारी, काम करणारे, सुरक्षारक्षक, पोलीस अस्वस्थ होत असतील, आपल्या निर्णयांवर त्या साऱ्यांना जर आश्चर्य वाटत असेल किंवा वेगळ्या पद्धतीचा वास येत असेल, तर नार्वेकर या पद्धतीचं वागणं योग्य नाही. मधुकरराव चौधरी किंवा ना स फरांदे या पद्धतीचे सभापती, अध्यक्ष, जयंतराव टिळकां टिळकांसारखे मान्यवर सभापती, मला असं वाटतं की ती जी महान परंपरा विधानसभेला, विधान परिषदेला लाभलेली आहे, विधानभवन इमारतीला लाभली आहे, त्या बाळासाहेब भारदेंसारख्या आदर्श मंडळींचा तुम्ही वारसा घेऊन त्या पदावर विराजमान आहात. त्या पदाचा अपमान करू नका आणि त्या विधानभवनाचं बाजारीकरण करून विधानभवन हा चेष्टेचा, चर्चेचा, भ्रष्टाचाराचा, वादग्रस्त वागण्याचा मुद्दा जर ठरला तर या विधानभवन विषयी जो विश्वास हळूहळू कमी होऊ लागला आहे, म्हणजे आपल्या मनासारखं तेथे काहीही घडवून आणता येतो, हा जो राज्यातल्या बहुसंख्य बदमाशांना त्या विधानभवनातला अनुभव आहे. नार्वेकर, तुम्ही अत्यंत बुद्धिमान असे वकील आहात, अनुभवी अध्यक्ष आहात, दीर्घ अनुभव असलेल्या सभापतींचा वारसा तुम्हाला आहे, पाठिंबा तुम्हाला आहे, त्यांचं गायडन्स तुम्हाला आहे, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला घेता येतं. कृपया या विधानभवन इमारतीचं बाजारूकरण करू नका. तुमचं नाव फार वेगळ्या पद्धतीनं दीर्घकाळ काढल्या जाईल, अन्यथा या गेल्या पंधरा वीस वर्षात ज्या काही बदमाश आणि बदनाम मंडळींनी, मग त्यात अधिकारी होते, काही सभापती असतील, उपसभापती असतील, अध्यक्ष असतील, मला स्पेसिफिक कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण ज्यांनी हे विधानभवन नासवलं, घाणेरडं केलं, कलंकित केलं, त्यावर वास्तविक तुम्ही नियंत्रण आणायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीच्या गलिच्छ, घाणेरड्या, भ्रष्टाचाराचा वास येणाऱ्या घटना अगदी सहज या विधानभवन परिसरात घडतात, त्या काबूत कशा ठेवता येतील नार्वेकर, तुम्हाला ते अगदी सहज शक्य आहे, कारण तुम्ही पराक्रमी आहात, बुद्धिमान आहात, एक मोठा पक्ष तुमच्या पाठीशी आहे आणि अद्याप तुमच्याविषयी एक उत्तम अध्यक्ष म्हणून नाव घेतलं जातं. त्याला कलंक लावू नका, स्वतः देखील कलंकित होऊ नका. विधान भवन हा विषय येथेच संपत नाही, अनेक बारकावे मला त्यातले माहिती आहे. परंतु वेळीच जर तुमच्या काही कडक निर्णयातून या विधान भवन परिसर धुवून निघाला, स्वच्छ झाला, तर त्यासारखं दुसरं कोणतंही कौतुक नसेल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.